नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर पहाटेच्या सुमारास वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. मात्र बिबट्या पकडला गेल्यानंतरही ग्रामस्थ व विद्यार्थी यांचा रोष ओसरण्याचं नाव घेत नाही. बिबट्याने गेल्या काही दिवसात जनावरांवर तसेच मानवांवर हल्ले केल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे आज सकाळी बिबट्या पिंजऱ्यात कैद झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी हा बिबट्या ठार मारल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा निर्धार व्यक्त करत रस्ता रोको आंदोलन सुरू केले. आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांनी वन विभागाच्या पथकाला आणि पोलिसांना घेराव घातला. पिंजऱ्यातील बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू व्हॅनद्वारे अन्यत्र हलवण्याचा प्रयत्न केला असता नागरिक आणि विद्यार्थ्यांनी त्यास ठाम विरोध दर्शवला. जोपर्यंत बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. घटनास्थळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, विद्यार्थी तसेच पोलीस व वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. परिस्थिती तणावपूर्ण असून आंदोलकांच्या मागणीचा तोडगा काढण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहे.
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू.
सिद्धार्थ विठ्ठल निलक, मी श्री डी आर भोसले विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे. तो सोयाबीन इथून चाललेला होता. तर स- सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची अं, परवानगी द्यावी. जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय अं, आम्ही शाळेत जाणार नाही, अं, पिंजरा सुद्धा हलून देणार नाही.
देवगावमध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे. असे आठ नऊ बिबटे इथे आहेत. आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं, कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे. कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळतंय, कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे. त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या, ह्या भागातले बिबटे, तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूटआउटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर्स त्यांना मागणी केलेली आहे. तर आमची आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.
इथं गेल्या दोन तासापासून इथं बिबट्या पकडलेला आहे. सर्व ग्रामस्थांची व गावकऱ्यांचं मागणी की जो इथं पकडलेला बिबट्या आहे त्याला जोपर्यंत ठार करत नाही तोपर्यंत आम्ही बिबट्याला इथून कुठल्याही प्रकारे हालू देणार नाही. कारण इथं शेजारी शाळा असल्यामुळे लहान मुलं शाळेत जातात.
तिथं दहशत निर्माण झालेली आहे. अक्षरशः मुलं शाळेत येत नाहीये आणि इथं शेतात काम करण्यासाठी मजूर पण येत नाहीये. इथं अं, अक्षरशः कु- कुत्रे झालं, मांजरं झालं खाल्लेले. त्याच्यानंतर पण गेले इथं देवगावमध्ये, महादेवनगरमध्ये बिबट्यांच्या लढाया झालेल्या होत्या. तिथं त्यांची निशाणी होती, केस पडलेले होते, नख पडलेले होते. ते व- वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसानंतर पिंजरा टाकला. देखील पिंजरा टाकल्यानंतर पण दोन दिवसांनी तो पिंजरा तिथून उचलून घेऊन गेले. काय यांच्याकडे पिंजरे नाही का ठेवण्यासाठी? यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला त्याची प्रोसिजर करू द्या. यांची प्रोसिजर एकच आहे का चार ते पाच माणसं खाल्ल्यानंतर याला ठार मारण्याची. कधी मा- माणसं मेल्यावरती यांच्या ठार मारून काय उपयोग आहे याच्यासाठी?
बिबट्या जो पकडलाय, आता सर्व पार्श्वभूमी तर सगळ्यांनी सांगितली आहे, परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही. तर बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी वास्तव्याकडे जातात, तिथं पण माणसंच राहतात. तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये. यांचे कुठंतरी यांना मारलं पाहिजे. आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका, तर लक्षात तुम्ही इथे एकदा आमच्या वावरात या, आमच्या शेतात या, मग तुम्हाला कळेल आम्ही काय दहशतीखाली जगतोय. आणि जर या ज्याला जर ठार मारलं नाही आणि हे ही संख्या वाढत जाणार आहे. आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, सरकार उरल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष, हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय, याचा जर संपायचा असेल तर बिबट्यानं जागी ठार मारा, अशी आमची या ठिकाणी पोटतिडकीनं मागणी आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Nashik.